हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे होळी. होळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझा चाललेला आहे पूर्णाचा स्वयंपाक पोळ्यांचा. इथं बघू शकता, पहिले नैवेद्य बनवून घेतलेला आहे. पिहूला खूप भूक लागलेली आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी 2-3 पोळ्या करून घ्यायच्या आहे. तर चला मग आज काय काय बनवले. काय देऊ तुला? सकाळपर्यंत ठेवशील का तू पिचकारी ती?
हा.
नक्की?
हा, नक्की.
तू नळावर जर गेली ना, लय मार देईन मग मी.
नाही लाला.
नक्की बघा. तर यांची चाललेली कुटी, त्यामुळे कुटीचा आवाज येत आहे. इथं बघा, पिहूला खूप भूक लागलेली आहे. पिहू ताटलीच घेऊन उभी आहे. कोंबड्या आणायला जा ना. कोण आहे? दिदी आहे का? नक्की? कोंबड्या खूप येतात तिथं कुटी करताना. बघा, ताटच घेऊन आहे. धर. मस्त अशी पोळी बनवून झालेली आहे. देते ना, इथं नैवेद्य बनवलेला आहे. गुळवणी थांब, गुळवणी देते. ते पापडाचं घे इकडं. तो पापड नाही लागत ना?
नाही.
तिथं बघू शकता, गुळवणी केलेली आहे. गुळवणी दूध आमटी पण लागत, भात आमटी लागतं.
नाही.
ताटी इथं बघू शकता, आमटी खूप छान तरी आलेली आहे. मध्ये असा फिसकट आलेला आहे त्याचा, बघू शकता. खूप छान अशी वास खूप भारी येतो. कडाची आमटी, कडाची आमटी आणि चपाती खूप भारी लागते. तर भात चुलीवरती आहे. तो चाललेला आहे स्वयंपाक. पापड वगैरे तळलेला आहे, पिहूला दिलेली आहे पोळी, गुळवणी. इथे दूध आहे. इथे एवढा असा आम्ही पापड तळलेला आहे. तांदळाचं पापड, नाचणीचं पापड, उडदाचं पापड, कुरडया. निम्मा अर्ध खाऊन झालेला आहे पिहू सिद्धीचा. झाले ना खाऊन? दुसरा हप्ता आहे. एकदा कुरडई, भजी वगैरे खाल्लेली आहे. इथे भजी ठेवलेली आहे एवढी अशी. तर इथे पूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे. फक्त पोळ्या करायच्या आहे. आता वाजले 5, 5 वाजताच झालेला आहे पूर्ण स्वयंपाक. तिला तूप द्यायचं आहे. तुपाशिवाय पोळी गोड लागत नाही, हा ना? तिला पण भूक लागली. काय झालं?
भूक लागली.
भूक लागली का? हिला भूक लागली. ओकीचं झालं खाऊन आणि ही पिचकारी खेळत बाहेर बसली होती ना? हम्म? झाली खेळून पिचकारी? झाली. आली आता भूक भूक करीत. पिऊ खायला लागली, मग हिला पण भूक लागली ना? हो, ताटलीत द्या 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 द्या, कोणीतरी द्या. वाडा हिला, वाडा वाडा.
नाही नाही, तुला नाही जेवायला द्यायचं.
मला भात खायचं.
तर माझा स्वयंपाक वगैरे सर्व झाल्यानंतर मी आले होते गवऱ्या न्यायला. ती त्या बनग्यांवरती मी गवऱ्या लावल्या होत्या अशा प्रकारे, त्या उलटून ठेवल्या होत्या अशा. तिथे एक गंधेला भरून घेतलेलं आहे. तर काही ठिकाणी होळी रंगांची होळी खेळली जात असते, आपल्याकडं गौऱ्यांची होळी केली जात असते म्हणजे दहन. तर त्यानंतर होळी बनवण्यासाठी म्हणजे गौऱ्या, पुन्हा एरंड्याचं असं म्हणजे हे लागत होतं, एरंड्याचं फांदी, ऊसाचं वाढं वगैरे. तर आता मला मका कापायला जायचं होतं, त्यावेळेस मी ऊसाचं वाढं वगैरे घेऊन येणार होते, पण आता मी गौरी आणि एरंड्याचं झाडाची फांदी घेऊन चाललेली होते घरी. तर त्यानंतर रांगोळी काढायची राहिली होती. तर बघ कशा रांगोळी काढीत आहे. वरद तर निम्मी रांगोळी काढूनच टाकलेली आहे.
नीट भरा कलर, परत पडशीन. पिऊ एकात लाल, एकात पिवळा, एकात पुन्हा पिवळा लाल, असं शेजवार भरायचं होतं. हा भरा बघा.
झालेली आहे आमची रांगोळी काढून.
परत काय पाय दाखव तुझा. हा नीट भरा.
त्यानंतर मी रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मका कापून घरी चालली होती. मका कापायला आली होती तर कापून झाली होती, मधलं काय शूट केलं नाही कापायला आलेले वगैरे. ते ते इथं बघू शकतो, हे चालले होते ट्रॅक्टर घेऊन. आता मी चालले होते ऊसाचं वाढ आणायला, म्हणजे होळी बनवा. त्यानंतर होळी मस्तपैकी पेटवलेली आहे मामाने. मी घरी येऊ असतो तोपर्यंत होळी वगैरे नैवेद्य वगैरे सर्व दाखवलेलं होतं. तर मी फक्त फेरा वगैरे घातलेलं. बघ कशा पिऊ सिद्धी अशा फेरा घालीत आहे होळीला. तर त्यानंतर होळी पेटवली. त्यानंतर आमची दुटी चालू झाली होती. गुरांना पाणी दाखवायचं, कांडी ठेवायची, त्यानंतर गायांना दूध वगैरे काढायचं. तिथं मस्तपैकी होळी पेटत होती, कारण की लवकर स्वयंपाक केला होता. सणसुद्धा असला की लवकर उरकून लवकर सण करावा लागत असतो. त्यानंतर मग गायांचं दूध वगैरे काढायला बराच वेळ लागतो. 8 8:30 होता, 7 7 8 किंवा असं. तिथे माझं गायांचं पाणी दाखवायचं काम चाललेलं आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने होळी साजरी केली जातात ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तिथे मस्त असं पौर्णिमेचा चंद्र छान उगला होता, होळी होती. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद.